Good morning. खूप उशिरा उठलाय Leo आज, सव्वा अकरा वाजलेत. Leo, काही दुखतंय काय? दुखत तर नाही काही त्याचं. सुस्ती लागली कसं काय काय, थंड वारा सुटला होता तर. चप्पल ना खाऊ. लिओला घेऊन आले मी रानात फिरायला, शी करायला नाही का Leo? इतकं ऊन पडलंय Leo, लय ऊन लागतंय. बाळा, पाय भाजत असतील ना तुझे? याला नुसतं फिरायला आवडतं. हे मी आणलं ना याला, हे नुसतं माझ्या अंगावर उड्या मारीत राहतो. झाली ना तशी, जायचं घरी. चला Leo, उड्या नको मारू, माझ्या हातातून सटकशील तू. चला चला, झालं आता खेळ सुरू. चला चला. तो हरभरा हरभरा खायचा आहे बाळाला, हरभरा हरभऱ्याचा आमिष दाखवलं त्याला, तेव्हा तो निघाला, तो उड्या मारायला लागला होता अंगावर. करायला चल Leo, Leo Leo चल चल रे बाई, बैठो. Leo भाऊ मी चालले मग, बाय बाय बाय, चालले चालले. Leo लागलाय आता माशा पकडायला. येडा Leo. Leo चल, त्यांना भूक लागली, एवढं दोन चार घास खाऊन घे, चल मग जेवायला आम्हाला, मला किती भूक लागली, चल.
चढ चढ वर चढ.
काय करतो Leo?
अगं तू हा, चढ चढ, अजून चढ, चढ ना, खालचे पाय ठेव.
असं जमतंय ना त्याला.
आ बापरे,
हा हा, उंच उडी
अगं बाय बाय, उंचवडी नाही काढता. अरे वा अरे वा अरे वा,
घेतलाच दगड, खाऊ नकोय याडिया.
घेतलाच एक घेतला.
पडशील. अयो किती मोठा दगड पाडलाय.
Leo पेरू खातोय असं गाडी खाली घुसून. असं खायचं असतं बरं का, झोपून झोपून खायचं असतं ना Leo.
झोपून
Leo Leo खाल्ला पेरू संपला. गुच्छील गुतला Leo, गुतला गाडी खाली गुतलाच. तुझा हार्नेस गुतला आता बस. बेल्ट गुतून बसला लिओचा. येतंय का निघता? येतं येतं. हो Leo लाग निघ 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 निघलेला आहे, येतो त्याला निघता. <laughs> Leo आडवा झालाय फार. हळूच बाळा, हळूच हळूच. मदत करू तुला कसली का निघशील? <laughs> गुतला Leo. ट्राय ट्राय करो. येतंय तुला, येतंय तुला. ये बाळा, ये चल, ये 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 बाळा ये. पुढं सरक, पुढं सरक. थांब थांब, काढते का? थांब आता मी काढते याला. चल मी चालले, तुला नाही नेणार. ले भाऊ. चल. माझं ब्लँकेट. साहेब एका जागे बसा ना साहेब. चालले साहेब. गुच्छी Leo त्या गाड्यांच्या मध्ये. Leo तिकडं काय तुझी फळी ना तिकडं. गुतला Leo आता. कशाला घुसवतोय कुठं? ये इकडं चल. चल मी चालले, तुला नाही नेणार, मी चालले, बाय. काय चाललंय Leo? घोडा Leo घोडा. कशी दात आहेत लिओचे. ह्याव करतोय ह्याव ह्या दाताने. झोप यायला लागली.
पोट वाजतंय Leo तुझं. हॅलो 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 देतो, हॅलो हॅलो. <laughs> चोळू पोट चोळू. येड्या गोरड्या कसा पडलास Leo? चल चल जेवायला. काय स्टंट चालला आहे लिओचा. दगड ठेवलेले आहेत खिडकीत तर घेतोय. चल बाळा जेवायला. चलो, उशीर झाला आज लिओला जेवायला. चल. आहा, सगळे पाडून टाकले खाली ना. चल ये इथं बसायला चल. ये बाळा इकडं चल. चल Leo, ये इकडं चल. आता काय घेतोस? Biscuit biscuit biscuit. हो ते नको घेऊ, ते नको घेऊ. Leo Leo कुठं पळतो? चल बाळा, चल Leo. झाकण आहे रे ते ड्रमचं, तुटन Leo. खुर्ची खुर्ची काय बाळा, खुर्ची खुर्ची ठेवली तिने बाहेर. खुर्ची दिसती त्याला.
जेवण कर. मी आले दुकानातून.
चल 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 जेवायला चल. Leo ते झाडापासून लांब राहा बरं तू. आला बरं का? तुला ऐकू नाही का रे जेवायला चल म्हणलेलं? कुठे हिंडतोस तू जेवण सोडून? झाड तोडलं ना Leo, तू मार खात असतो. चल.
चल तिकडं, चल चल. Leo आलाय आता शी करून, बेल्ट खात खात. येडा Leo, नीट चालताच येत नाही त्याला. Leo Leo चला चलो अंदर. काय करतंय बाळ? Leo good night. हा Leo Leo हा का मारतील सुमन मावशीला? कुठे गेला Leo? धरला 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 धरला. आहा आहा, थंड थंड केलंय सगळं, पाणी पाणी. Leo good night, good night. बाळा शॉक बसन, कुठं उभं राहिलास कूलरवर पाय देऊन? धरला धरला धरला. काय करतोय Leo?
काय करतो?
Leo Leo पाणी खेळणार आहे Leo आता.
झेंडा खेळायचे तुला का भांडे चाटायचे?
पाणी थंडा थंडा परत भरू आपण. खेळ बाळा, गार गार हो चांगला. आहा आहा आहा, थंडा थंडा. अगं बाई, माझं बाळ सगळ्याच्या तोंड घालतंय. परत पाणी भरावं लागन हे सगळं. आहा आहा, पाणीवाला डान्स. Leo Leo Leo.
कोणती वायर ताई त्याला धर.
अगं माझं बाळ पाणी खेळतंय. डोळे पुसू तुझ्या. तेच राहिले पातीला. ओ Leo, एवढ्या रात्रीचं ना झोपायचं असतं. हो इकडं चलतं, पाईप नको काढू, पाणी भरायचं काम चाल. Leo खेळतोय बॉल रात्रीचं. Leo good night. हा Leo good night. Leo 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 Leo. आंघोळ करायची तुला Leo? रात्रीचा मूड आलाय Leo खेळायला.
आपला पाईप घेतलाय ना Leo? तुला बघतोय तुमच्याकडे, म्हणशील वेगळे चेहरे दिसते ते. <laughs> हॅलो, बघितलं का भारती त्याला? बॉल खेळतोय बॉल. हा हा. घरात लहान लेकरू नाही ना, तेच लेकरू झालंय आता. त्याच्यात लय लाड आहेत नाही का Leo? त्याला आता थंड थंड झालंय तर भारी वाटते, खाली पाणी मारलंय तर बसलाय त्याच्यात. हे Leo, आवर चल झोपायला. Good night Leo.